राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा देण्यावरून संजय राऊतांनी निशाणा साधला. तुमच्या पक्षाचा नमोनिर्माण पक्ष का झाला? दिल्लीत तुमची कोणती फाईल उघडली असा खोचक सवाल संजय राऊतांनी विचारलाय. तर मुख्यमंत्रीपदासाठी भूमिका बदलणाऱ्यांनी आम्हाला शिकवू नये असा पलटवार मनसे नेते Sandeep Deshpande केलाय.
कारण क्या है उसके पीछे? कौन सी फाइल खोली है?
Washing machine.
नहीं, वॉशिंग मशीन की बात बाद में आ जाएगी धीरे धीरे, लेकिन ऐसी कौन सी फाइल आपको दिखाई गई कि आपने अचानक मुंबई में आकर उनको समर्थन दिया? की असं काय घडलं की तुम्हाला अचानक या महाराष्ट्राच्या शत्रूंना पाठिंबा द्यावा असा वाटला? याबाबत लोक त्यांना प्रश्न विचारतील. म्हणजे तुमचा जो पक्ष आहे त्याचा नवनिर्माण पक्ष का झाला?
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
नवनिर्माण पक्ष होण्याची अचानक का गरज पडली?
जी सन्माननीय राजसाहेबांनी भूमिका मांडली ही महाराष्ट्राच्या हिताची आणि देशाचा हित डोळ्यासमोर मांडली. ज्या लोकांना फक्त स्वतःचा स्वार्थ कळतो त्या लोकांना या गोष्टी कळणार पण नाही. ज्यांनी स्वतःच्या भावाचे नगरसेवक चोरले त्यांना काय या गोष्टी कळणार आहेत? त्याग आणि या म्हणजे ते एवढं आहे की आता ज्या आघाडीमध्ये गेले तिथे पण काँग्रेसची जागा ओरबाडून खाल्ली ना त्यांनी सांगलीची. ह्यांचं आयुष्य पूर्णपणे लोकांना ओरबाडण्यामध्ये ज्यांचं आयुष्य गेलंय त्यांनी आम्हाला काय शिकवावं? तुम्हाला मुख्यमंत्रीपद पाहिजे होतं म्हणून तुम्ही वेगळी भूमिका घेतली. तेही मुख्यमंत्रीपद तुम्ही शिवसैनिकाला देणार होतात, तेही स्वतःच्या पारड्यात पाडून घेतलं. अशा लोकांनी आम्हाला काय शिकवावं?